नमस्कार मित्रांनो, वडीगोद्री येथे स्वतःला ओबीसी आंदोलक म्हणणारे लक्ष्मण हाके, वाघमारे, ससाने हे तिथे आंदोलन करतायत. दुसरीकडे अंतरवाली सराटी येथे Manoj jarange patil हे उपोषणाला बसलेले आहेत आणि एकूणच आत्तापर्यंत जरांगेंवरती टीका करणारे किंवा महाविकास आघाडीच्या बाजूनी जरांगे बोलतात असं म्हणणारे लक्ष्मण हाके यांनी आपली डायरेक्ट लाईनच बदललेली दिसते आणि सध्या ते फक्त आणि फक्त एकनाथ शिंदेंवरती टीका करतायत. जरांगेंच्या आडून शिंदेंवरती टीका या गोष्टीचा नेमका अर्थ काय काढायचा, यातून काही राजकीय सेटलमेंट काही झालेली आहे की काय, असा आता वास यातून यायला लागलेला आहे. तर नेमकं हाकेंची भाषा कशी बदलली आहे आणि या बदलाचा नेमका राजकीय अन्वयार्थ काय आहे तेच समजून घ्यायचं आहे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मुळातच maratha aarkashan मिळावं म्हणून Manoj jarange patil यांचं वर्षभरापूर्वीपासूनचं आंदोलन हे पूर्ण महाराष्ट्रभरामध्ये प्रकाश झोतात आहे, पेटलेलं आहे. तर मराठ्यांना जे कुणबीचे प्रमाणपत्र दिल्या जात आहेत ते रद्द करावे आणि मराठ्यांचा समावेश हा ओबीसीत करू नये अशी मागणी सुरू झाली आणि त्यातून एक आंदोलन मागील काही काळामध्ये समोर आलं. ते आंदोलन म्हणजे लक्ष्मण हाकेंचं आंदोलन. आता या वेळेला लक्ष्मण हाकेंनी खरं तर म्हणजे एक मुळात गोष्ट समजून घेण्यासारखी आहे की Manoj jarange patil जर अंतरवाली सराटी येथे मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून जर उपोषण करत असतील तर अवघा महाराष्ट्र लक्ष्मण हाकेंना मराठा समाजाच्या या मागणीला विरोध करण्यासाठी मोकळा असताना ते वडीगोद्रीतच का बसले? तर त्याचं पहिलं कारण आहे की त्यांना TRP पाहिजे आहे. एकटेच जर दुसरीकडे कुठं बसले तर कदाचित यांना कोणी विचारायलाही येणार नाही अशी परिस्थिती निर्माण होईल आणि म्हणून आपली काहीतरी इज्जत वाचावी म्हणून ते तिथं बसले की काय असा वास येतो. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट की यांनी या वेळेला जेव्हा हे वडीगोद्रीमध्ये बसले त्यावेळेस त्यांनी महाविकास आघाडीला कुठलंही टार्गेट करण्याचं काम केलेलं नाही आहे, तर ते सध्या फक्त एकनाथ शिंदेंना टार्गेट करताय. याचे दोन अर्थ असू शकतात. पहिला अर्थ काय आहे तर महायुतीमध्ये काहीतरी वादाची ठिणगी शिंदे आणि फडणवीस यांच्यामध्ये पडलेली आहे आणि त्यामुळेच लक्ष्मण हाके हे शिंदेंवरती तुटून पडतायत. एकूणच काय, शिंदे जरांगेंच्या तालावरती नाचतात, शिंदेंमुळे जरांगेंचे लाड पुरवल्या जातात असं बोलत असताना कुठेतरी फडणवीसांसाठी सॉफ्ट कॉर्नर तयार करण्याचं काम लक्ष्मण हाके करतायत की काय असं या वक्तव्यांमधून वाटत असतं. कारण जर सरकार इतके दिवस जर हे लोक म्हणत असतील की सरकार तिघांचं आहे, मग जरांगे फडणवीसांना टार्गेट का करतात? मग आता जर हाच प्रश्न जर लक्ष्मण हाकेंना जर विचारला की सत्ता तर तिघांची आहे, मग लक्ष्मण हाके शिंदेंनाच टार्गेट का करताय? अर्थातच एक तर मराठा आरक्षणावरून शिंदे फडणवीस यांच्यामध्ये काहीतरी वाद असावा आणि त्यामुळे लक्ष्मण हाके असं बोलत असावे आणि त्यामुळे लक्ष्मण हाकेंना सध्या तरी त्यांचं राजकीय करिअर जर सेट करायचं असेल तर शिंदेंपेक्षा फडणवीस जास्त फायद्याचे वाटत असावेत, हे एक कारण असू शकतं. आणि दुसरं कारण म्हणजे दोन्हीही समाजांची सहानुभूती महायुतीच्या पदरात पाडून घेण्याची सुपारी लक्ष्मण हाकेंनी घेतली की काय, असा एक दुसरा अंदाज निघतो. तो कसा नीट समजून घ्या. जर लक्ष्मण हाके शिंदेंना जर शिव्या घालत असतील तर अर्थातच मराठा समाजामध्ये शिंदेंबद्दल एक सहानुभूती निर्माण होण्याची शक्यता तयार होते आणि दुसऱ्या बाजूला ओबीसी हे आपोआप फडणवीसांच्या बाजूनी सहानुभूती क्रिएट करताना दिसतील. म्हणजेच काय, तर काहीही झालं तरी मराठा ओबीसी रस्त्यावरती किती आमने सामने आले तरी मतदानाच्या वेळेला मात्र दोघांनाही हिप्नोटाईज करून बरोबर महायुतीच्या पदरात मतदान करायला भाग पाडायचं अशी काही स्ट्रॅटेजी यांची तयार झालेली आहे की काय, असंही आता यातून वाटायला लागतंय. मित्रांनो, खरं तर विधानसभा निवडणूक 2024 ही प्रचंड जड जाणार आहे महायुतीला आणि त्यामुळेच की काय त्यांनी आता समाजाच्या मागण्या पॉझिटिव्हली घेण्याऐवजी समाजाचं मतदान कसं आपल्या झोळीत पडेल यावरती जास्त फोकस केलेला दिसून येतोय. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण आणि अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.